निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो.
हॅलो.
हा बोला.
श्री स्वामी समर्थ आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
वेळ आहे का? अनुभव शेअर करायचा होता.
हा करा ना ताई, फक्त ना जास्त मोठा नका सांगू, कारण हे संपून जातं ना डाटा सेवेकरांचा.
हो चालेल चालेल.
हा कुठून बोलता ताई?
मी मनमाडवरून.
अरे वा. हा हा नाव सांगू शकता का?
नाही नाही.
नाही सांगू शकत. हा काय अनुभव आला ताई?
नाही. मी आहे ना ताई, स्वामी सेवेत आत्ताच आली आहे सहा महिन्यापूर्वी.
हा. अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
म्हणजे मी म्हणजे अचानक अशी मी शंकराची सेवा करत होती ना,
हा हा हा.
तर माझ्याकडनं शंकराची सेवा करता करताच म्हणजे स्वामींना सेवा करून घ्यायची असेल, मी अशीच औदुंबराची पूजा करायची.
हा. हा. अच्छा. हा हा.
हा, माझ्याकडं असं अचानकच घरी पुस्तक आलं नित्यसेवेचं, त्यातली पूजा करायची.
कसं काय आलं अचानक?
अचानक म्हणजे घरातलं वातावरण तसं होतं. मग मी तुमच्याशी मागे एक दिवस बोलली होती बघा, माझ्या मिस्टरांचं असं तसं मग हं, माझ्या वडिलांच्या मित्रांनी मला दिलं होतं, त्याच्यात ती सेवा त्यांनी खुणा करून दिल्या, कालभैरव अष्टक वगैरे ते
हं. अच्छा. हा. हा हा. हा हा हा. अच्छा अच्छा. हा हा.
दोन्ही पण करायची महादेवाची ते.
हा हा हा. हं.
आणि मग ते करता करता मी आता सहा महिन्यापासून म्हणजे माळ जप करत होती किती दिवस, जानेवारीपर्यंत.
हा. अच्छा. हा.
जानेवारी नंतर मग मी हे व्हिडिओ बघायला लागले तुमचे.
अच्छा. हा.
हा, मग मला असं वाटलं एवढ्या लोकांना जर समजा इतका अनुभव येतो मग आपण पण करून बघू.
बरोबर. <chuckles>
हा, आणि ते करता करता मग मी काय केलं, बावीस फेब्रुवारीला अं, हे आपलं स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचं ठरवलं.
हं. अच्छा अच्छा. हा म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि आता हा एप्रिल.
हा, आता
हा.
हा बावीस फेब्रुवारीला तर मग माझ्या घरात तुम्हाला सांगते ताई, माझ्याकडे लगेच स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक पण घरातच सापडलं मला.
हं. हा. <chuckles> कमाल आहे.
हा,
हा.
पण ते पुस्तक आहे ना नवीन नव्हतं, जुने आहे.
अच्छा.
मोठं पुस्तक.
हां, हां.
हम्म. मग मी काय केलं ते एक दिवस पहिल्या दिवशी वाचलं वाचलं तर त्याला माझ्याकडनं ते पूर्णच होईना.
हां. हं.
पहाटे म्हणजे तीन वाजेपासून मी आता पण उठते हं.
ओह! अरे वाह!
तीन वाजता उठून.
तीन वाजता उठता पहाटे?
हो, आज पण म्हणजे आता पण हे याच पारायण मी सुरू केलंय ना प्रगट दिनासाठी.
हां, हां, हां.
मग मी आता छोटं पुस्तक आणलंय, आता करते तीन वाजता उठून फरशी साफ करून पुसून ते गोमूत्र वगैरे ते
अरे वाह!
हा ते करून मग नंतर मी चार साडेचार पाच ला बसते वाचायला, सहा वाजेपर्यंत होतं.
हं. अच्छा. हां, हां.
तेव्हा मी काय केलं, माझ्याकडनं ते होईनाच. मग मी सकाळी अकरा संध्याकाळी दहा असे पारायण करायला लागले.
बापरे! मस्त.
अ हा सकाळी अकरा अध्याय घ्यायचे.
हं. हं.
मग बाकीचं काम पडायचं, मग बाकीचं काम आवरायला. मग तुम्हाला सांगते त्या पारायणात मग नंतर मी काय केलं, युट्यूबवरनं लावायची.
हं. हं.
मग ते माझ्याकडनं वाचनच होत नव्हतं, खूप मोठं ना ते.
मग काय लावायचं YouTubeवर?
आणि युट्यूबवरनं हेच पारायण स्वामी चरित्र सारामृतचं.
अरे बापरे! <chuckles> छान.
आणि ते पारायण युट्यूबवर लावायचे आणि पुस्तकात जिथं जिथं जे वाक्य सापडतील ना त्या वाक्यांवरती मग मनातली मनात बोट फिरून वाचत चालायची युट्यूब बरोबरच असं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हं. तर तुम्हाला सांगते पाचव्या दिवशी माझं ते ठेवलेलं नारळ असतं ना ते, हा कलशातलं ते इतकं म्हणजे मोठा तडा गेला ना आपला, असं जोडलेला हात असा उभा करतो ना, असा हात घुसून
हं. कलशातलं? हां, हां. हो, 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 हो. एवढा तडा बघा.
हा खूप मोठा तडा गेला.
संकट त्याच्यावर गेलं. हां.
हा आणि मग आता ते काही मला माहित नव्हतं हे असं का झालं बुवा. मला असं वाटलं कलश ठेवतं की नाही, बऱ्याचशा माहितीमध्ये नारळ असंच ठेवून दिलेलं बघितलं.
हं.
म्हणलं मी कलश ठेवलं म्हणून तर नाही तडा गेला बुवा असं मला वाटलं.
हां, हां. हां, हां, हां.
तर मग मी ती माहिती युट्यूबवरनं बघितली का बा आपल्या घरात अशी काही शक्ती राहिली तर ते नारळात जाते.
हां, हां. बरोबर.
ते पाचव्याच दिवशी झालं माझं त्यावेळेस.
बापरे! म्हणून कलश भरलाच पाहिजे घरात.
हा मग मी काय केलं, तो कलश पाण्यासहित उचलला. मग मी घाबरली, म्हणलं असं जर असेल तर मग आणि ठेवणं चुकीचं.
हं.
मग मी पाचव्या दिवशी तो कलश उचलला, पाण्यात टाकून दिला ते नारळासहित आणि विसर्जन केलं आणि दुसरा ठेवला त्याच्या जागेवर लगेच.
विसर्जन करून टाकलं. हां.
आणि त्यानंतर मग अं, आपलं रोज तीन अध्याय पारायण करत आले आतापर्यंत.
हं, हं, हं.
ते असं म्हणजे बिना याच अं, आपण संकल्प सोडतो ना, बिना संकल्पाचं मार्ग.
हां, हां, हां. हो, हो. मग?
आता मग अ, अकरा दिवसाचं पारायण करायचं संकल्प केला.
अरे वाह! हां.
तर मग त्यात माझं थोडंसं प्रॉब्लेम म्हणजे आपला हा प्रॉब्लेम होता. मग त्यामुळे आहे ना मी दोन तारखेला सुरुवात केली.
हां. हं.
म्हणलं अकरा होणार नाही, तर मग दोन दिवस संध्याकाळी पण केलं पारायण, सकाळी पण केलं.
अरे बापरे!
हा.
हं.
अकरा पूर्ण करण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी.
हां, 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 हां.
मग त्यात मी काय ऐकलं, घोर कष्ट धरून मंत्र केल्याने व आपले कष्ट हरण होतात.
हं. हो, हो, हो.
हं. मग मी एक दिवस ना घोर कष्टोद्धरण मंत्र मला ते युट्यूबवरनं ऐकून किंवा ते अक्षर पाहून मला असं वाटायचं माझ्याकडनं पाठवणारच नाही.
हं. हं.
मग आता याचं काय करायचं, कसं वाचायचं, मला हे म्हणजे एवढं जोड शब्द असे वाचायचं.
हां. जमणार नाही अशी भीती वाटत होते. हां.
मग मी काय केलं, तो आवाज ऐकून जसं मला उच्चार करता येईल त्यांचा उच्चार शब्दात लिहायचं मी एक दिवस प्रयत्न केला.
वाह! हां.
मग मी वहीवर अशी चटई हातरून खाली लिहित बसले.
हां. हं.
तुम्हाला सांग, ते लिहिताना इतका वास यायला लागला घरात.
सुगंध. हां.
हा, असं आपण ववा भासतो असं वास आला मला.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा. मग तो एक तासभर मग म्हणलं असं आ, शेजारी नाही आमच्या कोणी.
हां.
आणि झोपायच्या वेळेला रात्री दहा वाजता
ओह! हां.
ते झालं. त्यानंतर म्हणजे मी माझ्या मिस्टरांसाठीच केलं, त्यांच्यात भरपूर बदल झाला.
म्हणजे का त्यांच्यासाठी का केलं?
अं, त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली, तुम्हाला ओव्हर करायचं आहे ना.
हां, हां, हां.
हा, ती सांगितलेली माहिती आपण नंतर परत बोलू.
हां, हां.
चालेल मग. अं, तुम्हाला जुना अनुभव सांगते मी.
हां.
जुना म्हणजे तीन चार चार पाच वर्षापूर्वीचा दुसरा.
अच्छा. हां, हां, हां.
तर तेव्हा पण म्हणजे मी तेव्हापासून अं, हे नित्यसेवेच्या पुस्तकात कालभैरवाष्टक हे वाचायचे आणि शिवशंकराची इथं मंदिर आहे आमच्या घराजवळ, तिथं पूजा करायची.
हं. हं, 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 हं.
तर एक दिवस काय झालं, अं, आपली अमावस्या असते, गटार अमावस्या म्हणतो बघा, दि- हा, दिवे धुवायचे.
हं. हो, गटारी अमावास्या. हां.
हा.
हां.
त्या अमावस्याच्या दिवशी मी शेतात गेली.
हां.
शेतात गेली आणि मला कसं वाटलं म्हणजे पाऊस चालू होता, चिडचिड होती थोडीशी.
अच्छा. हां.
आणि आपण पाणी घेऊन यावं आणि बसलं म्हणजे दिवसभर टेन्शन नाही, पाणी आणल्यानंतर कळत.
हो, हो, हो.
विहिरीवरती गेली.
हां.
विहिरीवरती गेल्यानंतर मी एकटीच, माझी सासूबाई पण होत्या, पण त्या अं, शेतात आणि मी ती विहीर नदीत होती, थोडंसं खाली असं तीस पस्तीस फूट खाली उतरून नंतर विहीर होती.
हं. बापरे! हां.
हा, म्हणजे ती जागा खाली होती, नदीची जागा असते ना, हा, ती खाली होती ना.
हो, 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 हो. हां.
तर मग मी गेली विहिरीवरती आणि काय अचानक म्हणजे त्या विहिरीवरून माझ्या आधी पण पाणी आणलेलं होतं ते तिथं जे आमचे जे माणसं असतात ना त्यांनी.
हं. हो, हो, हो.
आणि एक पाय म्हणजे पायरी केलेली होती विहिरीला, एकच पायरी, विहीर फुल भरलेली.
अरे बापरे! हां. हां.
तर मग मी त्या पायरीवरती पाय दिला, कळशी बुडवणार तोच ती पायाखालची पायरी पडून गेली विहिरीत.
पायरी?
हा, पायरीच विहिरीत पडून गेली.
बापरे! मग?
आणि मग मी कशी मला काहीच कळालं नाही.
हं.
मग मी तिथं खाली म्हणजे जो पाठीमागचा पाय होता ना, त्या पायाची घडी झाली आणि त्याच्यावरतीच मी जोरात बसले गेली.
हां, हां. बापरे!
बसली गेली तर हे त्या पायाखालची पायरी पडली, तो पाय विहिरीत लोंबल्या गेला खाली.
हं. आई गो! बापरे!
आणि मला तिथं धरायला जागा नाही, काही नाही.
हो, ऐकूनच अंगावर काटा येतो.
आणि त्यातली त्यात तिथं शेजारी दोन बाया मी खाली जाताना त्यांच्याशी बोलत गेली होती.
हं. हं, हं.
आणि आवाज देऊ म्हणजे एक आवाज दिला मी त्या बाईला पण.
हां.
आणि आवाज देताना मग आपण जोर लावतो ना,
हो, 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 हो.
हा, आवाज देताना मी खाली सरकायची, जागा ओली ना सगळी.
अरे, अरे, अरे! हां.
त्यानंतर मग काय झालं, पाच मिनिटं झाले पूर्ण.
हां.
मग मला आवाज देताच येईना बॉस, आवाज देऊ तर मी चालली ना खाली सरकत हळूहळू चाललीच होती मी पण.
सरकून जाईल हो खाली. बापरे! हां.
धरायला जागा नसल्यामुळं मग मी आवाजच दिला नाही. मग तिथं मेंढ्यावाले काका पण होते, पण ते त्या विहिरीच्या दगडांचा गंज असतो ना, त्याच्या आड, आणि मला मेंढ्या दिसत होत्या, पण आवाज द्यायचा कोणाला असं झालं ना, कसा द्यायचा आवाज.
हां. हां, हां, हां. बापरे! हो.
आणि नंतर मग मीच विचार करायला लागले की आपण आता विहिरीतच जाणार.
हं.
मग मोटरीचा जो पाईप सोडलेला असतो ना खाली, त्या- हा आता विहीर तोंडापर्यंत फुल भरलेली.
हो, हो, हो. बापरे!
आपण जर समजा आता विहिरीत पडणार तर मग त्या पाईपाकडे तोल घेऊन पडूया बुवा असं.
आई गं! हां.
असं मी
पडणार तर आहेच मग अशा पद्धतीने पडू हां.
हा हा अशा पद्धतीनं, कारण आता असं सटकून खाली जर पडलं तर आपल्याला पाण्यात पडल्यानंतर कळणार नाही.
बरोबर, बरोबर.
निदान आपण पाईपला धरून राहिलो तर कोणीतरी पाहायला येईलच आप-
येईल. हो, हो, हो.
असं विचार करता करता माझे विचार म्हणजे माझ्या त्यावेळेस विचार कुठलेच देव नाही, धरम नाही, कुठलंच काही नाही, फक्त मी पूजा कराय पूजा करायची.
बाई गं!
पण त्यावेळेस असा क्षण की माझ्या ध्यानात एकही देव नाही.
बाई गं! <chuckles> तर जीवाशी एकदम हे आलं ना, जीवाचा मरणाचा प्रश्न होता जीवन मरणाचा.
आणि आणि आता हा जो पाय माझ्या खाली दाबलेला होता तो पण पूर्णपणे निसटला आणि एक पाय तर विहिरीत, त्याला खाली टेकायला विहिरीत जागा नाही, तो पाय लोंबलेला असल्यामुळे त्याला टेकून आणि आपण वरती सरकू तर ती जागाच नाही पाण्यात, पाय मला काही सापडेना.
हं. बरोबर. हां.
नंतर अचानक असे माझे डोळे झाकले गेले.
आई गं!
डोळे झाकले गेल्यानंतर तुम्हाला सांगते, मी कळशी भरली आणि शेतात वरती येऊन बसले, तोपर्यंत मला काहीच कळालं नाही.
हं. हां. अरे बापरे!
पूर्ण कमरेपर्यंत पूर्ण ओली, कमरेपर्यंत पूर्ण माझी साडी ओली.
हो.
मग वरती आल्यानंतर मग त्या बायांशी मी बोलली की या बा माझ्याकडे बसायला.
हां.
त्या म्हणे आता वेळ झाली खूप, अकरा बारा वाजले होते, मला जायला.
हां.
मग मी त्यांना म्हटलं, अहो मी विहिरीत पडले होते, निसटली, पण कशी आली मला माहित नाही.
हं.
मग
म्हणजे तुम्हाला काहीच आठवत नाही कोणी काढलं काय?
काहीच नाही, काहीच नाही. आणि मी ती पाण्याला जी कळशी नेली ती सुद्धा भरून मी शेतात घेऊन आल्याच्या नंतर मला आठवलं की मी अरे शेतात आली इकडे.
अरे बापरे!
बाजरी निंदायला. तिथून मी पन्नास फुटापर्यंत वरती आली.
बापरे!
तिथपर्यंत मला काहीच आठवत नाही.
केवढा क अंगावर शहारे येणारा अनुभव आहे ताई हा.
आणि
म्हणजे स्वामींशिवाय कोण आलं तुम्हाला काढायला सांगा?
अचानक तेच ना.
हं.
आणि मग नंतर मला आठवल्यानंतर माझं खूप असं बीपी वाढल्यासारखं खूप थरकं भरलं मला.
हं. बरोबर, बरोबर.
मग जेवढं माझा अनुभव होता विहिरीपर्यंत मी बसलेली, असं होईल तसं होईल, तेवढा विचार करी केला, तिथपर्यंतच मला आठवलं.
अय्या!
आणि नंतर नंतर मी त्यांना जेव्हा सांगितलं, मग माझी सासूबाई घाबरून गेल्या.
कमाल आहे.
त्या दोन ज्या शेजारी बाया होत्या त्या पण पळत पळत आल्या. त्यांनी पाहिलं सगळी ओली झाली, निघाली कशी. त्यांनी विहिरीवर जाऊन बघितलं, तिथे पूर्ण ते पाय सटकलेले, ते चिडचिडीमध्ये चिवडलेला असं हाताने चिखल आपण चिवडतो ना पकडायसाठी काही.
हां. अय्या! बरोबर, बरं. हो.
हा. मग त्यांनी जेव्हा तिथं बघितलं, मग म्हणे तू निघालीच कशी, काहीतरी तू रोज देवाची पूजा करते त्याच्यामुळे तू देवाला वाटलं.
हो ना.
हा.
हम्म.
त्याच्यानंतर
कमाल ताई, हे स्वामीचे ते काय करतील हे आपण सांगूच शकत नाही ताई.
होत आहे होत आहे.
हम्म. तुम्हाला नवीन जन्म दिला हो स्वामींनी.
नवीन जन्म. आणि तुम्हाला
ताई हा म्हणजे ना अक्षरशः अंगावर शहारे येणारा अनुभव आहे तुमचा.
होत आहे.
खरंच.
त्यानंतर त्याच म्हणजे तीन चार महिने सलग आम्हा तिघांवरती, माझ्या मिस्टरांवरती परत तसाच प्रसंग ओढवला.
हां. हं.
ते टँकरवरती हे डिझेल पेट्रोलचं.
बापरे! हां. अच्छा, हां.
हा, मग ते एक दिवस आहे ना टँकर भरून रात्रीच्या वेळेस चालले होते.
हं. हां.
अ, नवापूर माहित ना?
हो, हो.
हा, नवापूर तिकडे चालले होते.
हं, हं.
ते जात असताना ते एकटेच असतात, ते काही किन्नर वगैरे स- म्हणजे बरोबर नेत नाही.
हां.
आणि तुम्हाला सांगते, म्हणजे पूजा माझ्या घरात मी एकटीच करते, घरात कोणाला देव वगैरे काहीच हे नाही.
हं. हं. अच्छा, हां.
हा, पूजा मला काय करायची ती मी एकटीनच, मला कोणी नाही म्हणत नाही, सपोर्ट पण करत नाही आणि नाही कोणी म्हणत नाही.
हां. हं, ते पण चालेल. सपोर्ट नाही केला तरी चालेल, पण विरोध तरी नको करायला.
नाही, विरोध कोणीच नाही.
हां.
किती वेळ बसू द्या, एक घंटा, दोन घंटे, तीन घंटे, विरोध कोणीच नाही करत.
अरे वाह! हां.
आणि मग ते चालले रात्री बाराच्या दरम्यान, मग तेव्हा या अमावस्या बर का.
हं. हं. बापरे!
हं.
तेव्हा पण अमावस्या. तर तुम्हाला सांगते, अं, येवला आहे, येवलाच्या आसपास असं थोडशा आरण, तिथं कोणीच असे घरं बिरं काहीच नाही.
हं.
अशा रस्त्यानं जात असताना तेवढ्या याच्यात समोरून दुधाचे टँकर आलं.
हं. हो.
हा, दुधाचं टँकर आलं आणि त्यावेळेस माझे मिस्टर एका सेकंदावरून त्यावेळेस वाचले.
हं.
त्या टँकरवाल्याने जेव्हा म्हणजे तो पिलेला होता.
अय्या! हं.
हं. आणि समोरून येताना जेव्हा गाडीच्या तोंडावरती धडक न बसता टाकीच्या शेवटच्या टोकाला त्याने खूप जोरात धक्का दिला.
बापरे! हं. बापरे!
धक्का दिला तर पलीकडून गाडी जी पलटी होणार ना, त्या साईडनं आपलं बाभळ असतं ना, हा, ती गाडी पलटी होताना त्या बाभळावर नेमकंच तेवढ्या जागेत ते बाभळ आलं.
हां, हां. हो, हो, हो.
गाडी पलटी हा पलटीपासून वाचली आणि ते बाभळाची फाटीच टाकीत घुसली टँकरच्या, ते नुकसान झालं, पण मग गाडी पलटी होण्यापासून वाचली.
बघा. बापरे! हं.
आणि पुढच्या म्हणजे ड्रायव्हर समजा उजव्या साईडनं असतो आणि उजव्या साईडनं त्या माणसाने धक्का दिला आणि तो पाठीमागच्या टोकाला दिल्यामुळं मग ते संकट त्यावेळेस एका सेकंदावरून वाचलं.
अरे बापरे! हां. बापरे! नाहीतर मग पेट घेतला असता ना ताई.
आणि
काही पण होऊ शकलं असतं.
हा,
हं.
काय मग काही पण होऊ शकलं असतं. आणि रात्रीचा वेळ, रात्री बारा एक वाजता मला रात्रीचं माहिती झालं.
हो.
तुम्हाला सांगते, तोपर्यंत मी स्वामी सेवेत, म्हणजे स्वामी सेवेचं म्हणजे स्वामीची सेवा करायची कशी, स्वामीचं काय ते काहीच मला माहित नाही. फक्त मी काय करायचे, कालभैरव भैरव काष्ट आणि ते महादेवाची ती एकशे आठ नावाचा तो जप आणि महादेवाची सकाळी पूजा.
बघा. हं. हां. हां, हां.
सकाळीच उठला आपला आवरायचं, घरातली देवपूजा करायची, देवांचं ते आवरून आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन पाणी टाकून ती पूजा.
हां.
तोपर्यंत मी स्वामींचं म्हणजे ती नकळत माझ्या हातून पूजा व्हायची, पण मी स्वामींची म्हणून नाही, ती माझ्या मनात कालभैरव अष्टक म्हणजे महादेवाचंच असावं.
हं. अच्छा.
हा, आणि ती अ अष्ट अष्टनामावली ती हं माझ्या मते म्हणजे मला शंकराची खूप आवड.
हां. हां. हो का? अच्छा.
हो. आणि स्वामींचा अवतार शंकराचाच.
हो, खरं आहे.
हा. आणि
म्हणजे ती कशी ना कशी तुमची सेवा घडली, पण ती स्वामींची घडली.
हा,
हां.
सेवा घडत आली.
हां.
तो एक अनुभव झाला माझ्या मिस्टरांचा. रात्री एक वाजता माहिती झालं. तशी ओम नम शिवाय ओम नम शिवाय, तोपर्यंत मला स्वामी समर्थ काही कुठलं काहीच नाही.
हां.
माझ्या मनात ओम नम शिवाय, देवा काही कर, माझ्या मिस्टरांना वाचव.
हं.
आता ते बाहेर म्हणजे बाहेर माझे मिस्टर पण असे थोडेफार घ्यायचे, पण मला असं वाटलं यांनी घेतले असेल, काय भरोसा असं तसं मनात विचार.
हो, हो, हो.
आता आपल्या समोर नसले आपल्याला माहित नाही ना.
आणि पिणाऱ्या माणसावर असा संशय येतोच. थोडं का घेणारा असेना हां.
येतो. पण त्यांनी मग रात्री सगळे नातेवाईक जमा केले, तो माल परत खाली केला गाडीतला आणि सकाळी सात वाजताच घरी आले.
हं. हं.
घरी मी पूर्ण त्यांना चेक केलं, काहीच नव्हतं.
बापरे!
येईपर्यंत मी पूर्ण घाबरून गेली. सकाळी पहाटे उठली, मंदिरात जाऊन बसली महादेवाच्या, देवा माझे मिस्टर सुखरूप घरी येऊ दे, मला काहीच आता समजा बाहेर काही झालं पण घरी माणसं सांगत नाही.
हं. नाही, नाही सांगत. बरोबर आहे. खरं आहे.
खबर हा. त्याच्यानंतरचा एक अनुभव, माझा मुलगा अकरावीला, आता अकरावीच मुलं म्हणजे थोडेसे खेळगट असतात.
बरोबर, हो.
अकरावीला जात होता तो, आता तेरावीला, दोन वर्षापूर्वीचा अनुभव आहे हा.
हं, हं.
श्रावण महिन्यात म्हणजे असे पाऊस चालू असताना आणि तो शाळेतून येताना काय केलं, ती छोटी ट्रॉलीवाली रिक्षा असते बघा, छोट्या ट्रॉलीची अशी.
हं, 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 हं. अच्छा. हां, हां.
हा, सगळे मुलं त्याच्यात बसले आणि आले.
हं.
आता ती किती फास्ट चालते ना रस्त्याने, खूप फास्ट.
हं. बरोबर. हो, हो.
आणि त्याला असं वाटलं की बा आपण त्या ड्रायव्हरला आवाज द्या, आमचा स्टॉप आला इथं थांबायला.
हं. हां, हां, हां.
मग आता ते मुलंच त्यांचे ते अंगात ती वृत्तीच असते ना त्यांची.
हो, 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 हो.
मग आतून थापड देऊन थांबवायचं ते काहीच नाही केलं त्यांनी. पाठीमागून फाळक्यावरून एक पाय खाली ठेवला आणि पुढून तोंड करून आवाज द्यायचा ड्रायव्हरला की हो आमचा स्टॉप आला इथं थांबवा थांबवा करता करता आणि अशी पाण्याची भुरभुर कशी चालते ना ती चालू, रस्ते पूर्ण चिंब असे.
हां. हां. हं. हो, हो, हो. हां.
आणि तुम्हाला सांग त्याच्या पायात बूट आणि तो जो बाहेर पाय काढलेला तो पाय गेला खाली निसटून, इतका जोरात पडला.
अय्या!
पडला तर तुम्हाला सांगते तिथं जे पाहणारे होते ना ते पूर्ण घाबरून गेले.
हं. हां.
त्याच्या अंगात शर्टच राहिलं नाही, शर्ट पूर्ण फाटून गेलं.
अरे! बापरे!
आणि त्यानं तरी पण घरी आला तो. घरी म्हणजे तिथे आहे ना आता जे टँकर, आता इकडं आमच्या भागात ते टँकर भरपूर प्रत्येक घरी जवळजवळ.
हं. हो, बरोबर.
आणि त्यात ते बँडेज पट्ट्या.
दुष्काळ पाणी कधीतरी मिळतं त्यामुळे ते टँकर ठेवतातच सगळे.
हा, आणि मग त्या त्याच्या मित्राच्या पप्पांचं पण टँकर होतं. मग त्यांनी येता येता ती शर्ट तिडं फेकून दिलं, दुसरं मित्राचं घातलं आणि हाताला बँडेज वगैरे. त्या टँकरमध्ये आहे ना बँडेज असतच.
हं. अच्छा. हां, हां.
हा, पट्ट्या, पूर्ण मेडिकल सामान असतच, पेटी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
प्रत्येक टँकरवाल्याला ते कंपल्सरी ठेवावं लागतं समोर.
हो का?
बरोबर, हा बरोबर ठेवतात.
अच्छा.
ते बँडेज पट्टी वगैरे करून आला तो
हं, हं.
घरी. तर मग त्याने फुलबाईचं शर्ट आणि त्याला लागलं कुठंच नाही, फक्त हाताला घसरलं.
बापरे! बघा.
एकच हाताला पूर्ण म्हणजे दोन तीन ठिकाणी घसरलं त्याला.
किती कमाल ताई.
त्यावेळेस जर इतक्या जोरात पडून डांबरी रस्त्यावरनं आणि डोक्याला मार लागला असता तर आज मला एकच मुलगा आहे.
आई हो.
मुलगा आणि मुलगी.
हां.
मी इतकी देवाची खरोखर आभारी, खूप आभारी. त्यांनी आम्हाला तिघांना सुद्धा आज सुखी ठेवलंय सगळ्यांना.
खरंच, खरंच. बरोबर.
आणि
पण खरंच तुमचे कठीण अनुभव होते हो ताई. अंगावर शहारे येणारे अनुभव होते सगळे.
आणि त्यानंतर म्हणजे माझे मिस्टर थोडेसे अ, याच्यातले म्हणजे आता स्वभावात खूप बदल झाला. तेव्हा ते आम्ही कोणी आजारी पडलं विचारत नव्हते, कोणाला लागलं विचारत नव्हते आणि काहीच नाही.
हं.
त्याला दवाखान्यात पण नेलं नाही. ते त्याच मेडिकलवरती तो रोज गेला की तिथं मेडिकल करून घ्यायचं मित्राच्या तिथं. मग मी त्याला बोलायचे, अरे तू मोठा झाला, असं करू नये, स्वतःच्या जीवाचा विचार करायचा काही.
बरोबर आहे.
आ- आम्ही कोणासाठी ये बा, असं तसं मग बोलतोच ना आपण मुलं.
<chuckles> बरोबर आई आहे. आई तर असं सारखं मार्गदर्शन करतच राहते.
हा मग
आईचा जीव आहे तो. हं.
नाही नेलं त्याला त्याच्या वडिलांनी दवाखान्यात, पण घसाडलाच होता. आणि त्याने घरी काय सांगितलं, मी ना रस्त्यावर गाडीनं उतरलो, पळता पळता रस्त्यावर सटकलो आणि लागलं मला.
हं. हं.
मी आम्हाला जेव्हा माहिती कधी झालं, अन श्रावण महिन्यात तो पडला.
हं.
आम्हाला दिवाळीच्या महिन्यात माहीत झालं. जेव्हा दिवाळीचा बाजार करायला ते गावचे लोक आमच्या गावात आले ना, तेव्हा त्यांनी सांगितलं.
हां, हां.
तेव्हा माझ्या अंगावर शहारे आले की इतकं जबरदस्त हा पडला.
बापरे! तोपर्यंत सांगितलं नाही?
नाही, त्याने आम्हाला घरात सांगितलंच नाही मग.
बघा किती वेडे मुलं ना ताई हे.
हो ना, खूप. आणि त्याला कसं वाटलं की माझी आई माझी काळजी करत राहते.
काळजी करेल.
असं जर हा असं जर मी सांगितलं तर तिला त्रास करून घेईल उगाच.
हां. बापरे!
आणि त्याने सांगितलंच नाही. मग आता तो जर पळता पळता पडला तर मग त्याच्या पप्पांनी पण विचार केला नाही ना, हा जर पळताना पडला तर मग यानं थोडं हळूच चालायचं.
हां.
आणि हायवे त्याला रस्ता क्रॉस करावा लागतो. मग त्यांना असं वाटलं जर समजा पडलास तर मग एखादी गाडी नाही आली. आणि तेव्हा पण बघा ना, पडला तर पाठीमागून गाडी नाही, काही नाही.
नाही, स्वामींची कृपा हो ताई.
स्वामींची कृपा.
खरंच, खरंच भाग्यवान आहात तुम्ही.
आणि आम्हाला ते दोन तीन महिन्यानंतर माहिती झालं.
खूप छान. बापरे! पण सेवा चालू ठेवा ताई.
एक
कुठल्याही संकटाची भीती नाही तुम्हाला. हं.
नाही ताई, मी कायम कायम म्हणजे अशी सेवा वाढवत वाढवत मी पहिले फक्त पाच मिनिटं सेवा करायची चालतीवरती, अशी येता जाता पाच मिनिटं थांबायची.
हां, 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 हां.
त्याच्यानंतर अर्ध्या तासाची, अर्ध्या तासाची झाल्यानंतर एक तासाची, आणि आता कंटिन्यू तीनचा माझा अलार्म असतो. तीनला उठायचं, आपलं फरशी बिरशी साफ करायची, घर साफ करायचं, देवा शेतीची कामं.
अजून शेतीची कामं पण.
हो, सकाळी शेती.
बापरे! कमाल.
आ, कारण आमचं कसं असतं ना, अ, मी बल बरेचसे अनुभव ऐकले की दिवसा कधी पण पूजा करायची, मला दिवसा वेळ नसतो.
हं. नाही, नाही असं काही नाही ताई. तुम्ही तीन वाजता उठतात ना, तर ब्रह्ममुहूर्त आहे.
मग तेच ना ताई.
तो तर सगळ्यात बेस्ट आहे ताई.
मग तेच ना, मग मी त्यामुळेच तीनला उठून माझं आपलं आपलं सकाळी दिवस उगेपर्यंत पूर्ण आवरून घेते आणि दिवसभर आपल्याला वेळ नसतो, त्यामुळे मी दिवस करतच नाही.
हं, हं, हं. हो. नाही खूप छान.
आणि संध्याकाळी
हो आणि तुम्हाला काही आता भीतीच नाही ताई. फक्त ही सेवा चालू ठेवा. मग मुलं तुमचे एवढे पुढे जातील ना, आणि त्यांना पण ही सेवा करायला लावा मात्र.
नाही, तो पण करतो, पण त्याला पण मा- माझ्यासारखी फक्त शंकराची सेवा आवडती, करल तो.
अरे. अच्छा, करू द्या. जे करतो ते करू द्या. स्वामी सगळ्यांमध्ये आहेत ताई. आणि स्वामी त्यांचंच रूप आहे.
हो ताई. आणि
त्यामुळे जे चालू आहे ना सेवा ती चालूच ठेवा आणि तुम्हाला मागे वळून बघायची गरजच येणार नाही आता.
हो ताई, आणि संध्याकाळी मग अकरा माळा जप करते.
हां.
आणि अकरा वेळेस आ- का उद्धाराष्टक ते अं, बोलती.
हां, हां.
आणि अं, तारक मंत्र अकरा वेळेस बोलती. संध्याकाळी एवढी सेवा करते.
वाह, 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 वाह!
आणि सकाळची पूजा त्यानंतरच सांगू ताई एक अनुभव?
खूप नाही, आता आपण दुसरा अनुभव घेऊ ना, कारण खूप मोठा होतोय ना ताई.
चालेल चालेल ताई.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो ताई, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.